नमस्कार, Zakaas Recipesमध्ये आज मी तुमच्यासाठी पुन्हा एक झकास पदार्थ घेऊन आलेली आहे. नेहमीच मिसळ पाव, पावभाजी खाऊन जर कंटाळा आलेला असेल आणि तुम्हाला उपमा पोहेसुद्धा खायचे नसतील तर मग हा नाश्ता अगदी तुमच्यासाठी आहे. आज आपण बनवणार आहोत कढी वडा. अगदी चविष्ट आणि झणझणीत असा हा कढी वडा तुम्हीसुद्धा नक्कीच तयार करून बघा. आता सर्वात अगोदर यासाठी आपण हिरवे वाटण तयार करणार आहोत. तर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक चमचा जिरं हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे मस्त असे आपले हिरवे वाटण तयार झाले आहे. आता सुरुवातीला कढी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका भांड्यात पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त दोन चमचे एवढे चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे. खूप जास्त आपल्याला चणा डाळीचे पीठ घेण्याची गरज नाही. त्यानंतर इथे मी सुरुवातीला एक कप एवढे घट्टसर असे ताक घेतलेले आहे. आता ताक आपल्याला लगेचच हे पिठामध्ये सगळे न घालता अगदी थोडेसे घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे चणा डाळीचे पीठ व्यवस्थित ह्या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे ह्या पिठाच्या गाठी होत नाही आणि झाल्या तरी पण त्या मोडणे जास्त कठीण जात नाही. अशा पद्धतीने एकसारखे मी हलवून असे हे स्मूथ पेस्ट इथे तयार केलेली आहे. आता आपण उरलेले जे ताक आहे तर ते सगळे यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा आता आपल्याला या चणा डाळीच्या पिठाबरोबर हे ताक व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर इथे मी दीड कप एवढे ताक घेतलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ताक हे बऱ्याच प्रमाणात घट्टसर असे आहे. आता आपण लगेचच याची कढी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये इथे मी दोन चमचे एवढे तेल घालून घेतलेले आहे. इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकतात. आणि त्यानंतर आता आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचे आहे. त्यातच मी एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, कारण की आपण जे हिरवे वाटण तयार केले त्यामध्ये सुद्धा आपण जिरं हे घातलेलं होतं. त्याचबरोबर इथे स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पाने घालायची आहे. हिरवे वाटण जे आपण केलेले होते तर त्यापैकी अर्धा चमचा हे वाटण मी यामध्ये घातलेले आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे. यामध्येच आता मी पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे आणि ताकाचे जे मिश्रण आपण तयार केलेले होते ते पुन्हा आपल्याला तळापासून हलवून घ्यायचे आहे, कारण की तळाला डाळीचे पीठ हे घट्ट जमा होऊन बसते म्हणून आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे. आणि अजूनसुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर पाणीसुद्धा किती घालणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर सुरुवातीला इथे मी एक कप एवढे पाणी घातलेले आहे आणि आता ही जी कढी आहे तर ती आपल्याला पहिल्यांदा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकतात की ही जी कढी आहे तर ही मला अजूनही घट्टसर वाटते आहे आणि मला ही कढी थोडी पातळ करायची आहे, म्हणून यामध्ये मी अजून अर्धा कप एवढे पाणी घालणार आहे. आता सुरुवातीला ही कढी जरी आपल्याला पातळ दिसत असली ना तरी पण ही कढी व्यवस्थित अशी उकळल्यानंतर थोडीशी घट्ट होणार आहे.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेले आहे आणि पुन्हा आपल्याला ही कढी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांची कढी ही फाटते, तर असे होऊ नये यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि अगदी मधून मधून आपल्याला ही कढी अशा पद्धतीने हलवत राहायची आहे, म्हणजे कढी ही अजिबात फाटणार नाही. अशा पद्धतीने आता ही कढी जी आहे तर ती मी अगदी व्यवस्थित अशी तळापासून हलवून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की हळूहळू या कढीला छान असा घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यावर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे आणि आता आपल्याला ह्या कढीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, पण तरीसुद्धा मधून मधून अशी ही कढी हलवत राहायची आहे. आता ह्या कढीला अशी ही खळखळून उकळी आली की समजावे आपली ही कढी छान अशी तयार झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही या कढीचा घट्टपणा सुद्धा बघू शकतात. कढीवड्यासाठी खूप जास्त घट्टसर कढी न करता अशा पद्धतीने थोडीशी अशी पातळसर कढी तयार करून घ्यायची आहे. आणि इथे कढी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. आता आपण वड्यांची तयारी करणार आहोत. त्यासाठी पाच ते सहा बटाटे इथे मी उकडवून घेतलेले आहे आणि आता ते स्मॅशरने स्मॅश करणार आहे. आता बटाटे उकडवताना एक काळजी अशी घ्यायची आहे की हे बटाटे अतिप्रमाणात शिजवायचे नाही. जर तसे केले तर बटाट्याला पाणी सुटते आणि मग अशा वेळेस यापासून तयार केलेले जे वडे आहेत ते व्यवस्थित जुळून येत नाही आणि मग अशा वेळेस त्याला तळताना ते सुटू शकतात. आता आपल्याला हे बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अगदी थोडे तेल घेतलेले आहे, म्हणजे अगदी दोन चमचे तेल पुरेसे आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पाने घातली. त्यानंतर आपण तयार केलेले जे हिरवे वाटण आहे तर ते एक चमचा यामध्ये घालून घ्यायचे आहे. यातच पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि त्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर असा हिंग घालायचा आहे आणि हे छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवल्यानंतर स्मॅश करून घेतलेले जे बटाटे आहेत तर ते आपल्याला ह्या कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. असे हे फोडणी देऊन बटाटे परतवताना सुद्धा आपल्याला खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, कारण की जर आपण जास्त तेल वापरले तर अशा वेळेस या बटाट्यांना छान अशी बाइंडिंग उरणार नाही आणि यापासून तयार केलेले जे वडे आहेत तर ते तेलात घातल्यानंतर सुटू शकतात. त्यामुळे आपल्याला इथे तेलाचा सुद्धा वापर अगदी कमीत कमी करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी घालून घेतलेले आहे ते म्हणजे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला अगदी छान असे एकजीव करून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे आणि पुन्हा आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटं हे बटाटे असे हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. इथे आपली वड्यांसाठीची जी बटाट्याची भाजी आहे ती तयार झालेली आहे, ती ती आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यासाठी ही जे बटाटे आहेत ते मी एका ताटामध्ये पसरवून घेणार आहे, म्हणजे ते अगदी पटकन लवकरात लवकर थंड होतील. तोपर्यंत आपण वड्यांसाठी जे पीठ लागणार आहे तर ते तयार करून घेणार आहोत.
तर इथे मी दीड कप एवढे चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि यामध्येच आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये मी पाव चमचा हळदसुद्धा घालून घेणार आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला हे कोरडे थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालणार आहोत. आपल्याला हे मिश्रण खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा पद्धतीचे तयार करून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी किती पाणी लागले हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता थोडे थोडे करून पाणी घालून झाल्यानंतर आत्तापर्यंत मी इथे अर्धा कप एवढा पाण्याचा वापर केलेला आहे, पण हे पीठ मला अजून थोडे घट्ट वाटते आहे म्हणून मी अजून थोडेसे पाणी यामध्ये घालणार आहे. म्हणजे जर दीड कप तुम्ही चणा डाळीचे पीठ घेतले तर त्याच्या निम्मे एवढे इथे पाणी मी वापरलेले आहे. आता इथे मला वड्याला जे डाळीच्या पिठाचं कोटिंग आहे तर ते थोडंसं पातळसर हवं आहे म्हणून मी इथे थोडेसे पाणी एक्स्ट्रा वापरलेले आहे. पण जर तुम्हाला याचे जे कोटिंग आहे तर ते जर जाडसर हवे असेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये फक्त अर्धा कप एवढेच पाणी घाला. दुसऱ्या बाजूला आपण हे जे बटाटे थंड करायला ठेवले होते ते सुद्धा अगदी व्यवस्थित थंड झाले आहे. आता आपण त्यापासून वडे हे तयार करायला घेणार आहोत. तुम्हाला किती लहान अथवा मोठ्या साईजचे वडे हवे आहेत तेवढे आपल्याला हे बटाट्याचे मिश्रण हातावर घ्यायचे आहे आणि त्याचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकतात अगदी छान असे वडे इथे तयार झालेले आहे. कुठेही हे मिश्रण सैलसर झालेले नाही. आता आपण लगेचच वडे तयार करायला घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला पिठाला हात न लावता वडे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते आहे. म्हणजेच काय, तर इथे मी चमच्याचा वापर केलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे वडे आपण तेलात कसे सोडणार आहोत ते सुद्धा बघूयात. सुरुवातीला वडा ह्या पिठात व्यवस्थित घोळवायचा, म्हणजे हे पिठाचे कोटिंग वड्याला छान असे लागले जाईल. तेल सुद्धा मी दुसऱ्या बाजूला गरम करायला ठेवले होते. तेल गरम झाले आहे, गॅसची फ्लेम मीडियम करून घेतली आहे. त्यानंतर वडा हा चमच्यावर घेतल्यानंतर एक्स्ट्राचे पीठ निघून गेल्यावर हा वडा आपल्याला तेलात सोडताना अशा पद्धतीने पलटी करून नंतर सोडायचा आहे आणि वड्यावर सुद्धा थोडेसे एक्स्ट्राचे पीठ हे घालून घ्यायचे आहे. आता वरची बाजू ही ओलसर आहे, त्यामुळे मी इथे झाऱ्याने असे हे तेल ह्या वड्यावर घालून घेतले आणि त्यानंतरच हा वडा पलटवून घेतला. जर ओलसर असताना वडा जर पलटवला असता तर अशा वेळेस हा पलटवल्यावर कढईला खाली चिकटला असता, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने तेल घालून त्यानंतरच हा वडा पलटवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान असा हा वडा तांबूस रंगावर तळून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे वडा हा आतपर्यंत अगदी व्यवस्थित असा तळला जाईल. आता आपण चमच्याने वडा कसा घालायचा ते पाहिले. आता आपण नेहमीची आपली जी पद्धत आहे तर ते हाताने वडा कसा घालायचा ते बघूया.
एक्स्ट्राचे पीठ हे काढून घेतलेले आहेत आणि वडा घालताना अगोदर सांगितल्याप्रमाणेच असा हा पलटवून नंतर हा वडा घालून घ्यायचा आहे आणि त्यावर एक्स्ट्राचे थोडेसे पीठ जर आवश्यकता वाटली तर घालून घ्यायचे आहे. आता आपण हा वडा पलटवून का घातला तर आपल्याला ज्यावेळेस आपण हा वडा उचलतो त्यावेळेस जिथे आपला हात या वड्याला लागलेला असतो तर तिथली जी बाजू आहे तर तिथे पीठ हे थोडे कमी प्रमाणात लागते. म्हणून असा हा वडा जर आपण पलटवून घेतला तर वरच्या बाजूने आपण एक्स्ट्राचे पीठ याला घालू शकतो. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हा वडा पलटवून घालायचा असतो. आणि इथे गोल्डन ब्राऊन रंगावर हे वडे मी तळून घेणार आहे. आता तुम्हाला किती डार्क अथवा फेंट रंगावर हे वडे तळलेले हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तळून घेऊ शकतात. आणि तुमच्याशी बोलता बोलता सर्व वडे हे तळून झाले आहे. तर मग काय, आता आपल्याला लगेचच कढीवडा खाण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये मस्त असा वडा ठेवून घेतला आणि त्यावर आपली तयार करून घेतलेली छान अशी कढीसुद्धा घालून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकतात कढी सुरुवातीला आपल्याला थोडीशी पातळसर वाटत होती, पण थंड झाल्यावर ती छान अशी घट्टसुद्धा झाली आहे. त्यावरच बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर शेव, कोथिंबीर असे घालून मस्त असा आपला हा कढीवडा खाण्यासाठी तयार आहे. असा हा कढीवडा खायला अतिशय चविष्ट लागतो. हा कढीवडा मी नाशिक पुणे हायवेवरील नारायणगाव येथे खाल्लेला होता आणि तो मला खूपच आवडला, म्हणून मी घरी करण्याचे ठरवले आणि घरीसुद्धा तो अतिशय चविष्ट झाला आणि घरच्यांनासुद्धा खूप आवडला. म्हणून म्हटलं चला ही रेसिपी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावी. तर असे कढीवडा तुम्ही सुद्धा नक्कीच तयार करून बघा. असा हा कढीवडा तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर मग वाट कसली बघताय, करताय ना मग कढीवडा? आणि तुम्ही तयार केलेला कढीवडा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.